नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या breaking news मध्ये.
महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा तापला आहे आणि यावेळी तो सत्ताधारी महायुती आघाडीतच फूट पाडत आहे. मराठा आरक्षणाचे कार्यकर्ते Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनानंतर सरकारने मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला. मात्र या निर्णयामुळे ओबीसी नेते आणि मंत्री Chhagan Bhujbal नाराज आहेत. Chhagan Bhujbal यांनी मंत्रिमंडळ बैठकीत सहभागी न होता सरकारच्या या निर्णयाचा निषेध केला. त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की मराठा समाजाचा ओबीसी कोट्यात समावेश केल्यास तीनशे चौऱ्याहत्तर इतर जातींच्या अधिकारांवर गदा येईल. या मुद्द्यावर मराठा नेते Manoj Jarange Patil यांनी ओबीसी नेत्यांवर गैरसमज पसरवण्याचा आरोप केला आहे. राजधानी मुंबईपासून नाशिक, पुणे आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ओबीसी संघटनांनीही या निर्णयाविरोधात निदर्शने सुरू केली आहेत. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनीही भुजबळ यांना पाठिंबा देत तेही कायदेशीर लढाई लढतील असे सांगितले आहे. या प्रकरणात कोणतीही पोलीस कारवाई किंवा तपास अधिकाऱ्याचे नाव समोर आलेले नाही, कारण हा एक राजकीय आणि सामाजिक मुद्दा आहे. सध्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्वतः भुजबळ यांच्याशी बोलून हा वाद सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे म्हटले आहे.